श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे हजारो भाविकांच्या व जगद्गुरू राजराजेश्वराचार्य महाराज व आमदार यशोमती ठाकूर यांच्या उपस्थितीत 28 नोव्हेंबर रोजी दहीहंडी सोहळा पार पडला. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तथा माता रुक्मिणीचे माहेरघर श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे 20 नोव्हेंबर पासून कार्तिक मास सोहळ्याला सुरुवात झाली होती. 9 दिवसापासून सुरू असलेल्या या सोहळ्यामध्ये काकड आरती, कीर्तन, भजन आदी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवारी समारोपीय काकड आरतीनंतर शासकीय महापूजा व पादुका पूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मानद सचिव संदीप जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. दहीहांडी व काल्याच्या कार्यक्रमाकरिता विदर्भातील विविध संस्थांमधील पालख्या कौंडण्यपूर नगरीत दाखल झाल्या होत्या. सकाळपासून पाऊस सुरू असताना सुद्धा मंदिर परिसरातून हरिनामाचा गजर करीत पालखी सोहळा काढण्यात आला व पालख्या समवेत वारकऱ्यांनी गावातून प्रदक्षिणा घातली. यावेळी गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले. काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण कन्हैया महाराज राजपूत यांनी केले व जितेंद्रनाथ महाराज पीठाधीश्वर देवनाथ मठ अंजनगाव सुर्जी व राजराजेश्वराचार्य महाराज पीठाधीश्वर रुक्मिणी पीठ अंबिकापूर यांचे प्रबोधन होऊन सायंकाळी दहीहांडीचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावून दहीहांडीचा लाभ घेतला. या सोहळ्याला माजी पालकमंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर, तिवसा पंचायत समिती सभापती रोशनी पुनसे, माजी सभापती शिल्पा हांडे, निवेदिता दिगडे, राजेश वानखडे, संजय देशमुख, गौरी देशमुख, विश्वस्त अशोक पवार, सुरेश चव्हाण, अतुल ठाकरे आदींसह मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.